नमस्कार, श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, मी भारती, भारती क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण 32 साईजचा 4 टक्स ब्लाऊजची कटिंग आणि स्टिचिंग बघत आहोत. तर ब्लाऊजची उंची आहे 13.5 इंच. आपण अर्धा इंच मिळून 14 इंच घेतलेली आहे. छाती आहे 8 इंच, आपण त्यात 2 इंच मिळवलेले आहे. 32चा चौथा 8, 2 इंच मिळवायचं आणि 10ची घडी घ्यायची आहे. शोल्डर आपण 5.25 इंच घेतलेला आहे आणि गळा रुंदी 2.25 इंच. तर शोल्डर 5.25 घेतलेला आहे. मुंडा आपण घ्यायचा आहे 5.5 इंच. मुंड्याचा आपण चौकोन करायचा आहे. 5.5 घेतला ती रेष सरळ फिटिंगच्या बाजूने जोडून तो चौकोन तयार करून घ्यायचा आहे. आणि चौकोन केल्याच्या नंतर जो कॉर्नर आपल्याला मिळतो मुंड्याचा, त्या कॉर्नरपासून तिरपे 1.5 इंच घ्यायचा आहे, जो आपल्याला मागच्या भागाचा मुंडा येतो. आणि त्याला असा गोलवा, त्या 1.5 इंचावरती गोलवा आकार द्यायचा आहे. खूप छान पद्धतीने हा 4 टक्स ब्लाऊज अगदी परफेक्ट बसतो. आणि मैत्रिणींनो, माझ्या चॅनलवरती लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. आणि पुढील व्हिडिओ तुम्हाला कोणत्या ब्लाऊजचा हवा आहे ते कमेंट करून नक्की सांगा. सर्व प्रकारचे ब्लाऊज आणि ड्रेस, वन पीस आपण या चॅनलवरती कटिंग आणि स्टिचिंग बघणार आहोत. तर नक्की कमेंट करा तुम्हाला कुठला ब्लाऊज किंवा ड्रेस डिझाईन हवी आहे, त्यासाठी नक्कीच पुढचा व्हिडिओ मी त्याच्यावरती बनवेन. तर आपण मागचा भाग कट करून घेतलेला आहे आणि मागचा भाग आपण जसाच तसा वरती जे रेखाटायचा आहे, आखून घ्यायचा आहे आणि मागचा भाग आपण कट करून वरती ठेवायचा आहे. 10चीच घडी घेतलेली आहे आपण जशीच तशी सरळ अस्तरवरती. आणि ती छान मागचा भाग जसंच तसा आखल्याच्या नंतर खाली कमर घेऱ्याच्या बाजूने आपल्याला ब्लाऊजची उंची वाढवायची असते. समोरच्या बाजूने 4 टक्स ब्लाऊज उंचीने जास्त असतो आणि मागच्या बाजूने 1 इंचाने कमी असतो. तर आपण 14 इंच मागचा भाग घेतलेला होता, तर पुढचा भाग आपण 15 इंच घेणार आहोत. 15वरती आपण डॉट करून घ्यायचा आहे आणि सरळ ती रेष मारून घ्यायची आहे. 4 टक ब्लाऊजची समोरची उंची जास्त असते मैत्रिणींनो आणि मागची उंची ही कमी असते. तर मागचा भाग आपण पुढच्या भागावरती हे जसंच तसं आखून मागच्या भागापेक्षा पुढच्या भागामध्ये 1 इंच मिळून घेतलेला आहे. आपण शोल्डरचा जो आखलेला आहे मागच्या भागावरती तसंच समोरच्या भागालाही करायचा आहे. गळा रुंदी 2.25 इंच घेऊन आपला समोरचा गळा आहे 6 इंच, त्यात आपण अर्धा इंच मिळून जो चौकोन तयार करून घ्यायचा आहे. गळा रुंदी समोरच्या भागाची खालच्या बाजूनेही 2.25 इंच आणि गोल आकार गळ्याचा आपण घ्यायचा आहे. मुंडा 5.5च ठेवायचा आहे आणि जो कॉर्नर येतो मुंड्याला त्या कॉर्नरवर आपण मागच्या भागाला जे 1.5 इंच घेतले होते तर आपण पुढच्या भागाला 0.75 इंच घेणार आहेत. म्हणजे 1.5च्या निम्मा आपण पाऊण करून गोल आकार द्यायचा आहे, म्हणजे पुढच्या मुंड्याचा आकार. मागचा आणि पुढच्या असे दोन मुंड्याचे आकार आपण पुढच्या भागावरती काढून घेतलेले आहे. खालच्या बाजूने जी उंची आपण 15 म्हणजे 1 इंच जो वाढवलं होतं ते त्या रेषेपासून वरती खालून हुक गळ्याच्या बाजूने हुकलूक पट्टीच्या बाजूने 3.5 इंच आणि फिटिंगच्या बाजूने 2.5 इंच असं माप आपण घ्यायचं आहे. आणि त्या 2.5पासून सरळ पुढे 5 इंच सरळ घ्यायचं आहे. 5 इंचावरतीही 2.5 घेऊन एक डॉट करायचा आहे आणि रेष आखून घ्यायची आहे. आपण योगपट्टीचं माप आखत आहोत समोरच्या भागावरती आणि जे 3.5 इंच आणि जे 2.5 इंच आपण घेतलेले आहेत ते योगपट्टीच्या आकारामध्ये असे तिरकस असं आखून घ्यायचं आहे. 3.5 इंच गळ्याच्या बाजूने आपण पॉईंट घेणार आहोत एक आणि खालच्या बाजूने ते 3.5 घेतलं तिथून सरळ योगपट्टीच्या बाजूने 2.25 इंच घ्यायचं आहे. खालच्या बाजूने योगपट्टीच्या बाजूने 3.5 आणि घेऊन सरळ रेष मारायची 2.25 वरती आणि आपल्याला 4 डॉट काढायचे आहे 4 टक्ससाठी. तर जो मेन आपल्याला टक्स मिळालेले आहे 2.25चा, त्या टक्सपासून 1.75 1.75 असे चौकोन तयार झाला पाहिजे, 4 डॉट मिळाले पाहिजे असे 1.75 1.75चे. तर 4 टक्ससाठी मग ते 4 चौकोन झाल्यानंतर गळ्याच्या बाजूने हुकलूकच्या बाजूने एक, फिटिंगच्या बाजूने आणि मुंड्यामध्ये एक, आणि असे आपण रेघा मारून घेणार आहोत. मेन टक्स आपला 1 इंचाचा असणार आहे. अर्धा अर्धा इंच बाजूने त्रिकोण करून घ्यायचा आहे जो 1 इंचाचा असतो आणि बाकीचे तिन्ही टक्स हे आपण पाव पाव इंचावरती घेणार आहोत. खूप छान असा 4 टक्स आपण कटिंग करत आहोत. तुम्ही नक्की कटिंग करून बघा मैत्रिणींनो, मस्तच बसतो.
या पद्धतीने जर आपण कटिंग करून स्टिचिंग केली तर खरंच खूप सोपी पद्धत आहे ही 4 Tucks ब्लाऊजची. आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा मैत्रिणींनो, जेणेकरून पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणत्या पार्टवरती हवा आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपण आता पुढचा भाग कट करून घेणार आहोत. पुढच्या भागासाठी मुंडाही आतला कट करायचा आहे. दोन मुंड्याचे आकार आपण पुढच्या भागासाठी काढलेले होते.
आता आपण बाही कट करणार आहोत.
मागचा मुंडा आपण मागच्या भागासाठी घेतलेला होता आणि त्यातूनच आपण पुढचा मुंडा घेतलेला आहे.
बाही कट करताना आपली जी बाही असते त्यात आपण अर्धा इंच मिळवायचा आहे.
तर पुढच्या भागासाठी आपण पुढच्या मुंड्याचा आकार कापून घेतलेला आहे.
बाही उंचीमध्ये मोठी असो वा छोटी असो, त्यामध्ये आपण बाही उंचीमध्ये अर्धाच मिळवतो.
पुढचा गळा हा आपला 6.5 इंच घेतलेला होता. 6 इंच घेऊन अर्धा इंच प्लस करून घेतलेला होता, ते कट करून घ्यायचं आहे.
आणि बाही घडी घेताना आपण जे छातीचा घेर असतो त्याचा चौथा इतकी बाही घडी घेत असतो.
नंतर खाली आपण जे योगपट्टीचा आकार दिलेला होता तो योगपट्टीही आपण कट करून घ्यायची आहे.
तर आपला 32चा चौथा आहे 8 इंच, तर आपण 8 इंचाची बाही घडी घेतली आहे आणि बाही उंची प्लस अर्धा इंच अशी घेतलेली आहे. कोणत्याही मापाची बाही असू दे, मोठी असो वा छोटी, आपण अशीच माप घ्यायचं आहे. बाही खोली देताना आपण वरतून 2.5 इंच घ्यायचं आहे आणि जे आपण फिटिंगसाठी 2 इंच मिळवलं तेच सरळ बाही खोलीच्या पण 2 इंच सरळ घ्यायचं आहे आणि बाहीचा आकार आपण द्यायचा आहे. बाहीचा आकार देताना असं माशाच्या आकारासारखा आला पाहिजे. त्यामध्ये बाहीचा आकार आधी वरचा मुंडा मागचा मुंडा आपण देत असतो. वरती सरळ एक रेष मारून घ्यायची आपली जी बाही आपण कट करणार आहोत त्याच्यासाठी, आणि बाहीचा असा मासळीसारखा आकार घ्यायचा आहे. अंदाजे अर्धा इंच सोडून द्यायचं सरळ आणि तिथून पुढे बाहीचा आकार द्यायचा. असा छान बाहीचा आकार आला पाहिजे, खूप छान बसतो. मोठी लहान काही होत नाही मैत्रिणींनो, बाही खूप मस्त बसते. आपण ती बाही कट करून घेणार आहोत. अगोदर आपण मागचा मुंडा म्हणजे वरचा मुंडा जो काढलेला आहे बाहीवरती तो कट करून घ्यायचा आहे. नंतर बाही ओपन करायची, म्हणजे मागचा मुंडा आणि पुढचा मुंडा वेगवेगळा होतो. मग पुढचा मुंडा कट करून आपण आपण ब्लाऊज पीस मेन जो ब्लाऊज पीस असतो त्याची डबल घडी करून ठेवायची आहे आणि जे अस्तर आपण कट केलेले आहे त्याचे पार्ट प्रत्येक पार्ट ब्लाऊज पीसवरती ठेवून कट करून घेत आहोत. सर्व पार्ट आपण अस्तरचे ब्लाऊज पीसवर ठेवून एक एक करून सर्व कट करून घेत आहोत आणि कट करून झाल्यानंतर व्यवस्थित ठेवायचे. मशीनवरती आपण आता अस्तर जोडून घेत आहोत. अस्तर जोडताना 5 नंबरची टीप घ्यायची मोठी, जेणेकरून अस्तर जोडताना खूप फास्ट होते. आता आपण योगपट्टीला अस्तर जोडत आहोत. योगपट्टी समोरासमोर ठेवून 5 नंबरची टीप घ्यायची आहे. आता आपण दाब टीप देत आहोत. दाब टीप देताना अस्तर आणि ब्लाऊज पीसचा कपडा एकावरती एक येईन अशा पद्धतीने छान अशी दाब टीप द्यायची आहे. आणि एक्स्ट्राचे जो ब्लाऊज पीसचा मेन कपडा असतो तो अस्तरच्या वरचा जो आपण एक्स्ट्रा कापलेला असतो अस्तरच्या पेक्षा ब्लाऊज पीसचा तो असा कट करून घ्यायचा आहे. आपण समोरच्या भागाला अस्तर जोडून घेणार आहोत. अस्तर जोडताना दोन्ही पार्ट एकावरती एक असे ठेवून बघायचे आहे व्यवस्थित. आणि मग आता आपण टक्सची मापे टाकणार आहोत. टक्सची मापे आपण मेन टक्स जो आहे तो 2.25 इंचाचा घेत आहोत. हुकलुकच्या पट्टीने 3.5 इंच, हुकलुकच्या पट्टीच्या बाजूने 3.5 इंच घ्यायचं आहे आणि तिथून खाली 2.25 इंच घेऊन जो मेन टक्स मिळतो आपल्याला त्या मेन टक्सपासून 1.75 1.75 इंचाचे आपण आणखी 3 पॉईंट करून घेत आहोत. म्हणजे टोटल पॉईंट आपल्याला 4 येतात, मेन टक्स आणि कडेचे 3 असे 4 पॉईंटचा चौकोन तयार होतो. एक पॉईंट आपला फिटिंगच्या बाजूने जातो, सरळ रेषा मारून घ्यायच्या आहेत. एक मुंढ्याच्या बाजूने आणि एक हुकलुकच्या बाजूने जातो. तर मेन टक्स आपला 1 इंचाचा असतो, अर्धा अर्धा इंचाचा असा त्रिकोण तयार करून घ्यायचा आहे आणि बाकीचे तिन्ही टक्स आपले पाव पाव इंचाचे असणार आहेत.
आता आपण पुढच्या भागाला अस्तर जोडून घेणार आहोत. पुढच्या भागालाही अस्तर जोडताना आपण 5 नंबरची टीप वापरायची आहे, जेणेकरून अस्तर आपले फास्ट आणि छान पद्धतीने जोडता येईल. सर्व बाजूने अस्तरला 5 नंबरची टीप मारून घ्यायची आहे.
टीप मारून झाल्यानंतर जे एक्स्ट्राचं मेन फॅब्रिक असतं कडेचं अस्तरच्या ते सर्व कट करून घ्यायचं आहे. पूर्ण सर्व बाजूने कट केल्यानंतर आपण टक्स जे आखले होते त्यावरती टीप घ्यायची आहे. टीप मारून झाल्यावरती हुकलुकच्या पट्ट्या दोन्ही पार्टला जोडून घेत आहोत. हुकलुकच्या पट्ट्या घेताना 2-2 इंचाच्या पट्ट्या तयार करून घ्यायच्या आणि दोन्ही बाजूनी हुकलुकची पट्टी जोडायची. त्यानंतर आपण ब्लाऊजला गोट मारून घेत आहोत. गोट मारताना खालून वरून कापड फसकले नाही पाहिजे, गोल असा छान गोट आला पाहिजे आणि गोट मारताना एवढी काळजी घ्यायची आहे, खालून वरून न फसकता मस्त हळूहळू गोट मारायचा आहे. बघा आपल्या ब्लाऊजचा गोट किती छान आला आहे आणि राऊंड नेक घेतलेला आहे आपण ह्या ब्लाऊजचा. खूप छान दिसत आहे ब्लाऊज आपला. गळा मागचा खूप सुंदर ब्लाऊज तयार झालेला आहे. आता आपल्याला फिटिंग करायची आहे ब्लाऊजची. फिटिंग करताना आपण दोन्ही मुंड्याची माप एकदम सरळ सरळ रेष आली पाहिजे. दोन्ही बाह्यांची मुंड्यांचा आकार एकावरती एक आला पाहिजे अशी टीप मारून घ्यायची आहे सरळ 5 नंबरची अगोदर आपण फिटिंग करायच्या अगोदर आणि नंतर ब्लाऊजचे माप घ्यायचे आहेत. आता आपण एक टीप मारत आहोत कडेने, दोन्ही बाजूनी अशीच टीप मारून घ्यायची आहे कडेने. त्यानंतर आपण दंडघेर, मुंडाघेर, छातीघेर, कमरघेर ही चारही मापं घेऊन ब्लाऊजची फिटिंग करणार आहोत. अगदी सरळ व्यवस्थित छान. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. बघा आपला हा 4 टक्सचा ब्लाऊज तयार झालेला आहे. असा छान पफ येतो मैत्रिणींनो, खूप मस्त दिसतो हा ब्लाऊज. बॅक नेकही आपला खूप छान दिसत आहेत आणि कस्टमरचा आहेत हा ब्लाऊज. बघा त्यांनी घातलेला खूप छान दिसतो.